1, 2, 3, 4, 5, 6. मी काही कुठल्या शाळेत शिकवाय नाही आलो. खरं तर या वायरी मोजतो. या वायरी मोजण्याचं कारण म्हणजे सातारा पालिकेचे मुख्याधिकारी बापट यांनी एक चांगला निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे सातारकरांच्या खिशाला कात्री बसणार आहे. त्याचं कारण म्हणजे बापट साहेबांनी ह्या ज्या वायरी टाकल्या आहेत शहरातनं, त्या केबल आणि इंटरनेट सुविधा पुरवणाऱ्या लोकांना 50 रुपये प्रति मीटर कर आकारणी केली आहे. का तर पालिकेच्या तिजोरीत भर पडावी. परंतु पालिकेच्या तिजोरीत भर पडली तरी सातारकरांच्या खिशाला कात्री बसणार आहे. कारण की आत्ता जे 400 ते 500 रुपयामध्ये इंटरनेट आणि केबल सुविधा मिळते, ते तब्बल 1200 ते 1300 रुपये त्यासाठी मोजावे लागणार आहेत सातारकरांना. यामुळं पालिकेने घेतलेला निर्णय सातारकरांच्या हिताचा की पालिकेच्या तिजोरीत भर पडणारा? आता यामुळं बापट साहेब नेमका आता काय निर्णय घेत आहेत हे पाहावं लागेल.